नमस्कार मित्रांनो, कांदा बाजार टाकलाय बघा. कढई आणले तुम्हाला सांगतो, एकदा सगळा भला मोठा कांदा त्यातच घातला शिजायला. चुल का इकडं ही केली, मोडली होती जरा. आता आठवडाभर मसाला ही बंद असल्यामुळं इटा बिटा सगळ्या साईडला काढून ठेवली होत्या. ही परशी तुम्हाला सांगतो, परशी तुकडं साईडला लावलं, वारं थटत नाही, वारं लय गोठळत नाही, काय नाही. म्हणून ही लावलाय कांदा टाकलाय बघा आता इकडं साईडला बघा. तिकडं पटांगणाला निवांत आपलं वारा वसाला आता टाकलंय. आज कांदा बिंदा पूनम शिरती तुम्हाला माहीतच आहे, शिजाय टाकलंय. आता हे झालं का पुन्हा कुठून आणायचं. आणि लवकरच आपण तुम्हाला सांगतो एक पंधरा वीस दिवसातच डंक घेतोय. डंक घेतलं का अजून तुम्हाला सांगतो मसाला जोरात सगळीकडं आपण होलसेल रेटनं सगळीकडं पार्सल करू. हॉटेलवाल्याला ही सगळ्यासनी एकदम कमी रेटमध्ये चिपमध्ये सगळ्यासनी दहा वीस किलो एकदम जर घेतला तर चिपमध्ये आपलं तुम्हाला देऊ. आणि कोणाला विक्रीला आपली गाव आपला गावठी पूनम मसाला कोणाला विक्रीला दुकानात ठेवायचा असेल तर ती सुद्धा ऑर्डर देऊ, हिशोबात तुम्हाला देऊ. ज्यांना कोणाला विक्रीला पर वी कमीत कमी वीस किलोच्या पुढे घेतलं पाहिजे. आणि पॅकिंग अर्धा किलो एक किलोचं पॅकिंग करू. अर्धा किलोचं पॅकिंग आज पण करत नव्हतो, पण आता अर्धा किलोचं पण पॅकिंग आपण करू विक्रीसाठी. अर्धा किलो एक किलोचं पॅकिंग करू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण चव बघायला भेटेल. आणि बघा हे असं एकदम ह्याच्यात चांगलं स्वच्छ ह्याच्यामध्ये असते बघा, तुम्हाला सांगतो चुलीवर भाजलेला. आता बघा इथे पूनम गेली तिकडं भांडी घासायला, मला म्हटली जाळ घाला, मग हे जाळ लावत बसली आपलं ध्यान ठेवत. तुम्हाला सांगतो इकडं कढई फिन आणली आपली मोठी, आज उद्घाटन करायला लागलो या. पूनम आजारी असल्यामुळे जरा एक आठवडाभर आपला मसाला बंद होता, पण आजच्यापासनं टाकायला लागलोय. कोणाला पाहिजे असेल तर त्या सगळ्यांनी ऑर्डर टाका. आणि आपला ऑर्डर करण्याचा मसाल्याचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव, हेच आपला नंबर आहे. आणि मसाला एकदम झणझणीत काळा मसाला, टेस्टी अजून, त्यामुळे ऑर्डर करण्याचा आपला ही नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉल करत जावा, आपला कॉल चालू असतो. जरी एखाद्या वेळेस कॉल नाही लागला तर व्हॉट्सअपला मेसेज टाकत जावा, मला मसाला पाहिजे म्हणून, तुम्हाला डिटेल्स सगळे व्हॉट्सअपला पाठवून देत जाईल बघा. आका मातीत खेळू नको बाई, मातीत खेळू नको. काय करते मातीत खेळू नको, चिखलात जा, हात दोन जा आणि त्याचा हात दोन जा, चल. थडी खेळत बसली ती बघा. ती फ्रेश वातावरणात आपलं निवांत तिकडं बरं आहे का नाही सांगा बरं. झाडं लावली तिकडं नी इकडून आपल्या बाजरीची कणगी इथे इकडं व्यवस्थित सगळं टकाटक परिसर एकदम स्वच्छ का करून घेतलाय आपण.
आणि आता आजच्यापासून ऑर्डरचा दणका चालू झाला आहे. आठ दहा दिवस आपल्या पूनम आजारी असल्यामुळे ऑर्डर बंद होत्या, तरी पण आदनमधनं कोण ना कोण टाकतच होतं. जे शिल्लक होत मसाला होता तीच त्यांना पाठवून टाकला. आता आपला मसाला पूर्णपणे संपलेला आहे. आज मसाला करायचा, पाऊस जर नाही ना तर, नाहीतर पाऊस जरी आला संध्याकाळी तर उद्या सकाळ सकाळी मसाला करायचा आणि उद्याला पॅकिंग करून परवा दिवशी सगळ्यांचं जे काय असा ऑर्डर येतील ती करून देऊ. आणि कोणाला अर्धा किलो पाहिजे असेल तर त्यांना पण भेटून जाईल, पर फक्त कुरिअर चार्जेस जरा थोडं जास्त लागते अर्धा किलोला, त्यामुळं थोडं हे शक्यतो एक किलोच घ्या, तुम्हाला पण परवडून जाईल. कसा आहे कांदा? आहे लसूण बिसून सगळं सोलून ठेवलं आहे बघा, काय अडचण नाही. त्याला भाजायलाच उशीर जातो. मी आता पूनमला म्हणलं बघ तुझं तुझं तिकडं भांडी बिंडी घास, मी इथं हलवतो, काय अवघड नाही यात. तेल टाकलेलं आहे तुम्हाला सांगतो, तेलात नाही एकदम ओके. पहिलं कसं होतं याचं आपल्याला बारकी कढई असल्यामुळं दोन तीन वेळा आपलं दोन वेळा भाजायला लागायचं, आता एकदमच कांदा भाजतोय, त्यामुळे काय टेन्शन नाही. हे आता अजून म्हटलं तरी कांदा बसतोय दोन तीन किलो, दोन किलो तर अजून सहज कांदा बसतोय बघा. आता हे सहा किलो कांदा आहे बघा, असं बसतोय बघा मी. आपल्याला पण जमतं सगळं, ह्यातलं काय अडचण नाही. फक्त मसाला तेवढा व्यवस्थित पूनमला भाजला मग काय अडचण नाही बघा. ही कांदा बिंदा आपल्याला सगळं भाजायला येतं या. एकटं माणूस किती तिच्यावर बिन लोड पडतोय ना, मग म्हणलं का भांडी बिंडी घास तोपर्यंत अजून आबाळ कसं करतोय हो का. मिरच्या आपल्या वाळलेली इथे स्टॉकला मिरची आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. हे आबाळ आलं या, फक्त कांदा भाजून ठेवला का डब्यात भरून ठेवला काय टेन्शन नाही. उद्या सकाळी जरी मसाला केला तरी अडचण काय नाही, बरोबर आहे का नाही? तर कोणा कोणा गावात पाऊस आहे काय, आणि ऑर्डर टाका, सपोर्ट करा आपल्या भावाला सगळ्यांनी. शंभर टक्के ऑर्डर टाका आणि एक वेळ अवश्य मागवा गावठी पूनम मसाला, मग तुम्हाला कळ चव काय आहे ती. हे जाळ घाला लागते तुम्हाला सांगतो, इस्त या लाकड्यानं जरा पेट धरूस तर जरा ही आहे बघ. एकदा पेट घेतलं का मग काय टेन्शन नाही. पेट घेऊस तर जरा लाकूड लावलं हे साईडनं, बारीक बारीक काटक्या जर असल्या ना मग बघा तुम्हाला सांगतो हे होतंय. तरी ह्या साईडनं एखादा पत्रा लावावाच लागतोय. पत्रा आहे आपल्याकडे बारीक असा.
इकडे येते का इकडून साईडनं जरा पात पत्रा लाव ग. या साईडनं एखादी खोटी टोकून पत्रा पलीकडून हे करतो, म्हणजे एका साईडनंच मोकळं राहू दे.
कुठनं पत्रातून धरता तो करा की मग.
पलीकडे साईडनं करतोय जरा, खोटी आणावं लागते मला. एक दोन खोटी आण की.
थांबू दे थोडा वेळ, पुन्हा करा.
होय मग जरा हे कर, लाव बारकी काटक्या लाव जरा, जरा पेट घेऊ चांगलं लाकडं.
मसाला पाहिजे मला भरून आले.
ती ही कर, लाव जाव का कणकून
तिला बसू जा की जा थोडं.
जागी झोका द्या जरा जा. आणि बघा झोक्यावर बसायची याड आहे तुम्हाला सांगतो. आणि ही तुळशी बघा कशी झाली त्या, बघा अशी झाली आहे बघा तुळस. ही एका सेटची आहे आणि ही हाय आपली. बघितलं असं पाणी जायला होल बिल सगळं ठेवलंय त्यांनी. अशी बुळकं बुळकं केली ती पाणी जायला ही सगळं. आता एवढ्या ह्यात तुम्हाला सांगतो वारुळाची मातीनं वाळू मिक्स करून त्यात टाकायला सांगितले आणि मग तुळस लावायची. आता उद्या याला साचा करणार बघा ही. आज उद्या दिवसभर काय पाणी मारू नका म्हणली ती. उद्या संध्या उद्या याला काढलं का उद्या संध्याकाळपासून पाणी मारायचं या. मग बघा भक्कम होती या. लसूण सोलला होता ना का पाल राहिले
नाही सोडला लसूण.
मला ते कशात तर मी पण सोल लागतो.
त्यात काय हाय, त्यातला एवढा पुरत नाही, त्यातला पाकडून ती करायचा.
होय ती वारं कुठल्या साईड लागते बघ, त्या साईडनं मग हे करू आपण पत पत्रा ठोकू मा माझ्याकडे साईडनं.
काय तिकडूनच येतंय वारं.
मग ही लाकूड पलीकडे साईडला लावी तिकडं.
होय होय.
मग मला इकडं मला ते इकडून असं पत्रा ज्या मारतो ती लाकूडच काढ आणि पलीकडे लाव. मी इकडून
अहो त्याचं कसं होतं, तिकडून घातलं का आधी जाय तिकडे, इकडे मागं वडून कमी नाही लाकूड घालाय येतंय. असं होतंय ह्या साईडला जायला लागत नाही मग.
लाकूड बिल लय लांबडा आहे
ही लाकूड मागं वाढावं लाग लागतं इकडे.
काटा मोडून. तर चला मित्रांनो, ऑर्डर टाका नक्की. Bye bye.